जशा जशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहेत, तसे तसे पक्षांतरही वाढत आहेत. आज धाराशीव जिल्ह्यामध्ये एक मोठं पक्षांतर झालं असून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटा यांच्या पक्षातून अजित पवार यांच्या गटामध्ये धाराशीव जिल्ह्याचे भूम परंडा वाशी या मतदारसंघाचे माजी आमदार राहुल मोटे यांनी आज अजित पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला आहे. या ठिकाणी आज मुंबई येथे त्यांचा पक्षप्रवेश संपन्न झाला असून आपल्यासोबत त्यांचे अनेक कार्यकर्ते आहेत. त्यांच्या काय भावना आहेत या पक्षांतरा आपण त्यांना विचारूया. या ठिकाणी माजी जिल्हा परिषद सदस्य असून त्यांनी अजित पवार यांच्या पक्षामध्ये मोटे साहेबांसोबत प्रवेश केला. सर, काय भावना आहेत तुमच्या?
आमची फक्त मतदारसंघाची एवढीच एक भावना आहे. माननीय आमदार राहुल भैया मोटे साहेब यांनी सिंचनाचं खूप मोठं काम केलं आहे. 70% काम आमच्या दुष्काळी भागात त्यांनी सिंचनाचं काम केलं आणि उर्वरित राहिलेलं 30% काम करण्याचा एवढाच एक मानस त्यांच्या मनामध्ये आणि आम्हा सर्व मतदारांच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून सर्व जिल्हा परिषदेचे सदस्य असतील, सर्वांनी मिळून एक निर्णय घेतला की विकास कामासाठी आपण अजितदादांच्या पक्षामध्ये प्रवेश करू, सत्तेमध्ये जाऊ आणि उर्वरित काम आपण सर्वजण मिळून पूर्ण करू, एवढाच एक उद्देश भैयाने मनात ठेवलाय आणि त्यांच्याबरोबर आम्ही त्यांच्या सहभागी आहोत.
शरद पवार यांनी सुद्धा राहुल भाईंना 3 वेळेस आमदारकी संधी दिली. आता शरद पवारांना दुःख वाटणार नाही का?
साहेबांच्या दुःखाचा विषय थोडासा आहेच, परंतु आम्हाला आमच्या भागाचा विकास करणं क्रमप्राप्त आहे. दुष्काळी भाग आहे आणि त्या दुष्काळी भागामध्ये काम करणं अडचणीचा विषय सत्ता नसेल तर होतो. आणि म्हणून भैयाने निर्णय घेतला की मला कुठल्याही प्रकारचं पद नको, मला कुठल्याही प्रकारची आमदारकी नको, सत्तेची लालसा नको, परंतु माझ्या मतदारसंघात पाणी आलं पाहिजे आणि माझ्या जनतेचा विकास झाला पाहिजे, एवढा एकमेव उद्देश या ठिकाणी.
आता पक्षाकडून तुमची काय अपेक्षा आहेत? आमदारकी वगैरे विधान परिषदेची भेटाव?
आमच्याकडून कुठल्याही प्रकारची अपेक्षा नाही. आमच्याकडून फक्त एकच अपेक्षा आहे भैयाकडून किंवा अजितदादांकडून की आमच्या मतदारसंघाचा पाण्याचा विकास झाला पाहिजे आणि दुष्काळ हटला पाहिजे आणि आमचा शेतकरी वाचला पाहिजे, एवढीच अपेक्षा घेऊन आम्ही पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
तुमच्या तालुक्याचे आमदार जे आता आहेत ते मतदारसंघाकडे येत नाहीत, दुर्लक्ष करतात, त्याबद्दल काय सांगाल?
गेले 10 वर्ष झालं आमच्या या मतदारसंघाचा त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नाही. म्हणून तर खऱ्या अर्थाने आम्ही हा निर्णय त्या ठिकाणी भैयासाहेबांना घ्यावा लागला की खऱ्या अर्थाने अजितदादांच्याकडे पक्षात गेल्यानंतर निधी भरपूर आम्हाला मिळणार आहे, हीच त्या ठिकाणी अपेक्षा आहे आम्हाला की भरपूर निधी मिळावा. या निधीतून सिंचनाची कामं असतील, रस्त्याची रखडलेली कामं असतील, ह्या कामा पुढे झपाट्याने नेण्याच्यासाठी आमचा मराठवाडा भाग त्या ठिकाणी मतदारसंघ हा झपाट्याने पुढे नेण्याच्यासाठी हा घेतलेला भैयासाहेबांनी योग्य असा योग्य वेळेला निर्णय आहे असं मी या ठिकाणी म्हणतो.
अनेक जण असं म्हणतात की आता अजितदादांची सत्ता आहेत म्हणून आता पक्षामध्ये त्यांचा प्रवेश करत आहेत, त्याबद्दल काय सांगा?
कारण आम्ही आमचे आमदार साहेब नुसतं विकासासाठीच आम्ही सर्व कार्यकर्ते आणि भैया साहेब आणि त्यांच्याकडनं काही अपेक्षा न ठेवता आता आपला मतदारसंघाचा विकास आणि पाण्याची काम आहेत याच्यासाठीच आम्ही प्रवेश केला आहे.
राहुलभाई मोटे यांनी आपल्या कार्यकाळात अनेक प्रमाणात सिंचनाचे आणि इतर विकास कामं केलेत, पण त्यातले काही प्रकल्प अर्धवट आहेत, ते पूर्ण व्हावेत म्हणूनच सत्तेमध्ये सहभागी होण्यासाठी या अजितदादा पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला आहे, अशी या कार्यकर्त्यांची भावना आहे. कॅमेरामॅन संदीप शिंदेसह मी प्रकाश पाटील, story dot com, Mumbai.